मोठी बातमी, 2 लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कार्यकाळात जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेतील सुमारे 10.5 लाख पात्र शेतकऱ्यांना लाभ देऊन वचनपूर्तीसाठी सुमारे 5,05,900 कोटी रुपयांची तरतूद करण्याचा राज्य सरकारचा प्रस्ताव आहे. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्या मंजूर झाल्यावर या 6,56,000 शेतकऱ्यांना लाभ मिळू शकणार आहे. पात्र असूनही राज्य सरकारकडून निधी उपलब्ध होत नसल्याने गेली 8 वर्षे हे शेतकरी कर्जमाफी योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने या 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ द्यावा असे आदेश 2022मध्ये देऊनही राज्य सरकारने अद्याप त्यांची अंमलबजावणी केलेली नाही. उच्च न्यायालयाने तीव्र प्रकरणामध्ये शेतकऱ्यांना लाभ देण्याचे आदेश दिल्याने केवळ त्या अर्जदारापुरताच सरकारकडून लाभ देण्यात आला होता. यंदा अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी कर्जमाफी जाहीर करण्याची मागणी विरोधकांनी केलेली आहे. आमदार बच्चू कडू यांनी आंदोलन केल्यावर सध्या शासकीय तिजोरीवर ताण असल्याने जून 2026मध्ये निर्णय घेण्याचे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. आता नव्याने कर्जमाफीचा विचार होत असताना फडणवीस यांच्या आधीच्याच योजनेतील शेतकऱ्यांना उच्च न्यायालयाने आदेश देऊनही सरकारने लाभ दिलेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या शेतकऱ्यांचे नाराजीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी सरकारकडून पुरवणी मागण्यामध्ये निधी देण्याबाबत विचार सुरू आहे. सहकार खात्याने निधी देण्याचा प्रस्ताव अर्थ खात्याकडे पाठवलेला आहे. फडणवीस सरकार 2014मध्ये सत्तेवर आल्यावर शेतकरी कर्जमाफीची मागणी सुरू झाली आणि 28 जून 2017 रोजी छत्रपती शिवाजी शेतकरी सन्मान योजना जाहीर करण्यात आली होती. या योजनेत 1.5 लाख रुपयापर्यंतची पीक कर्जमाफी देण्यात आली होती आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 25,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जाहीर करण्यात आले होते. या योजनेत 44,04,000 शेतकऱ्यांना सुमारे 18,500 कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आली होती. तर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार राज्यात सत्तेवर आल्यावरच लगेच 29 डिसेंबर 2019 रोजी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर करण्यात आली होती. या योजनेत 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले होते आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 50,000 प्रोत्साहन अनुदान जाहीर करण्यात आले होते. या कर्जमुक्ती योजनेचा लाभ 32 लाख शेतकऱ्यांना झाला व त्या सुमारे 20,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. फडणवीस सरकारच्या कार्यकाळातील कर्जमाफी योजनेचे काम 2-3 वर्ष सुरू होते. शेतकऱ्याकडून ऑनलाईन अर्ज व कागदपत्रे मागविण्यात आली होती. सुरुवातीला अर्ज प्रक्रियेत बराच गोंधळ झाला व त्यामुळे विलंबही झाला होता. या 6.5 लाख शेतकऱ्यांना पात्र ठरविले गेले, पण लोकसभा विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली व निधीची तरतूद झाली नाही. नंतर ठाकरे सरकार सत्तेवर आल्यावर वेगवेगळ्या कालावधीसाठी नवीन कर्जमाफी योजना जाहीर झाली. त्यामुळे फडणवीस सरकारच्या काळात पात्र ठरलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांसाठी बँकांना निधी देण्यात आला नव्हता.
एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचे महायुती सरकार सत्तेवर आले. या दरम्यान काही शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठापुढे याचिका दाखल केली होती. त्यावर जुलै 2022मध्ये उच्च न्यायालयाने या 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ देण्याचे आदेश दिले होते. त्याआधी काही शेतकरी न्यायालयात गेले असताना केवळ त्याच्यापुरताच लाभ सरकारने दिला होता, ज्यामुळे ते शेतकरी न्यायालयात आलेले नाहीत पण योजनेसाठी पात्र ठरले आहेत. त्यांनाही लाभ देण्यात यावा असे न्यायालयाने आदेशात नमूद केले होते. त्यामुळे तत्कालीन उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री फडणवीस यांनी 2023च्या अर्थसंकल्पात या शेतकऱ्यांच्या योजनेचा लाभ देण्याची घोषणा केली होती आणि तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे यांनी नागपूर येथील अधिवेशनात तसे सूतोवाच केले होते. या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी सरकार विभागाने प्रस्ताव देऊनही राज्य सरकारने सुमारे 5,900 कोटी रुपयाचा निधी दिलेला नाही. फडणवीस व ठाकरे या दोन्ही सरकारच्या काळात करण्यात आलेल्या कर्जमाफी योजनेची मुदत संपुष्टात आली आहे. सरकारकडे निधीची चणचण असल्यामुळे पात्र असूनही 6.5 लाख शेतकऱ्यांसाठी निधी देण्यात येत नसल्याने गेली 8 वर्षे त्यांना नवीन निधी देण्यात येत नसल्यामुळे गेली 8 वर्षे त्यांना नवीन पीक कर्जही मिळू शकले नाही. धन्यवाद. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शेतकरी.